हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट घेऊन आलेला लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी शेवटची संधी असणार आहे. जर तुम्ही हे काम लवकर केलं नाही तर तुमचा लाभ बंद होणार म्हणजे होणार. लाडक्या बहिणींनो, सगळ्या गोष्टी प्रूफ सहित दाखवणार आहे. तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो, मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना सोळावा हप्ता म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता म्हणजेच निवडणुकीपूर्वी तुमच्या अकाउंटला मिळालेला हप्ता जमा झालाय? नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. जमा नसेल झाला तरी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण वितरण आता संपलेलं आहे आणि आता आपल्याला वाट लागली आहे नोव्हेंबरचा हप्ता म्हणजेच सतरावा हप्ता कधी भेटतो, कोणाला भेटतो याची आतुरता, उत्सुकता आणि उत्कंठा महाराष्ट्रातील सर्वच लाडक्या बहिणींना लागलेली आहे. पण लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी सतरावा हप्ता जर तुम्हाला पाहिजे असेल तर ही शेवटची संधी असणार आहे, शेवटची संधी असणार आहे. जर तुम्ही हे काम केले नाही तर तुमचा लाभ बंद झाला म्हणून समजा. लाडक्या बहिणींनो, कोणतं काम करायचं आहे तुम्हाला माहित असेल, मला काय म्हणायचं आहे तर ई केवायसी करायची आहे तुम्हाला. ई केवायसी जर तुम्ही ई केवायसी केली नाही तर तुमचा लाभ बंद होणार म्हणजे होणार लाडक्या बहिणींनो. म्हणून महाराष्ट्रातील सर्वच बहिणींनी सर्वच बहिणींनी ई केवायसी करायची आहे. किती दिनांक आहे? अठरा नोव्हेंबर लास्ट दिनांक आहे. जर तुमच्याकडनं होत नसेल लाडक्या बहिणींनो, तुम्ही नेट कॅफेला जा, सायबर कॅफेला जा, कम्प्युटरवर करा, होत नसेल तर मोबाईलवरून करा, मोबाईल होत नसेल तर डेस्कटॉपवरून करा, कुठूनही करा, पण करा. कशी करायची, काय करायचे टेन्शन घेऊ नका, सगळंच माहिती व्हिडिओच्या माध्यमातून देणं. तर चला लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरुवात करूयात, कारण अत्यंत महत्त्वाची सर्वात मोठी अपडेट आहे लाडक्या बहिणींनो. लाडक्या बहिणींसाठी शेवटची संधी, शेवटची संधी. तुम्ही अजूनही ई केवायसी केली नसेल तर तुमचा लाभ बंद होणार लाडक्या बहिणींनो. म्हणून अठरा नोव्हेंबर पर्यंत सर्वच बहिणींनी सर्वच बहिणींनी ई केवायसी बंधनकारक आहे, तुमचा लाभ बंद व्हायला नको. आणि मी सरकारलाही म्हणतो की लाडकी बहीण योजना बंद करू नका. जर तुम्ही या योजनेला बंद करत असाल तर पुढल्या वेळेस निवडणुकीमध्ये माझ्या लाडक्या बहिणी तुम्हाला बघून घेतील. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला काय वाटतं, ही लाडकी बहीण योजना बंद व्हावी का की सुरूच राहावी? नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. सपोर्ट करा लाडक्या बहिणींनो. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना आता ई केवायसी करणे सरकारने अनिवार्य केलं आहे. अनिवार्य म्हणजे बंधनकारक, कंपल्सरी. अनेक लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांना असं वाटत आहे की ई केवायसी केल्यानंतर त्यांचा लाभ बंद होतो. तर ई केवायसी केली आणि तुम्ही जर लाडक्या बहिणींनो सरकारने दिलेल्या सर्व निकषांमध्ये असाल, तुम्ही पात्रच राहणार आहे, तुमचा लाभच सुरू राहणार आहे, बंद होणार नाही आहे. म्हणून ई केवायसी करा. ई केवायसी करण्यासाठी आता शेवटचे काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत, त्यामुळे महिला लाभार्थ्यांनी लवकरात लवकर आपली ई केवायसी करून घ्यावी, ज्यांना शासनाचा जो लाभ आहे योजनेचा तो भेटत राहील. आणि शेवटचे दिवस किती राहिले आहेत? नऊ ऑक्टोबर आज आहे, म्हणजेच शेवटचे नऊ दिवस राहिलेले आहेत. आणि या नऊ दिवसामध्ये तुम्हाला तुमची ई केवायसी कंप्लीट करायची म्हणजे करायची आहे. बघा इथे दिली आहे माहिती, खुश खबर सुद्धा दिली आहे आदिती तटकरे मॅमनी. नऊ ऑक्टोबर आजची आहे, अठरा नोव्हेंबर पर्यंत तुम्हाला ई केवायसी करायची आहे. मग ही ई केवायसी कशी करायची याबद्दल जो सेकंड ओटीपीचा प्रॉब्लेम होता तो सुद्धा आता दूर होणार आहे लाडक्या बहिणींनो. आणि मोठा निर्णय आलेला आहे. काय निर्णय आहे संपूर्ण सगळ्या गोष्टी मी या ठिकाणी तुम्हाला समजून सांगणार आहे. बघा, आता तुम्ही म्हणाल मग दादा आम्हाला ekyc करायची आहे, तर ekyc करताना माझ्याकडे वडील नाही आहे, माझ्याकडे पती नाही आहे, मी अनाथ आहे, मी माझ्याकडे मोबाईल नाही आहे, माझ्या राशन कार्डमध्ये कोणाची इन्फॉर्मेशन उपलब्ध नाही आहे, माझ्याकडे जे मी लाभार्थी यादीमध्ये जेव्हा ई आपला आधार क्रमांक टाकतो तेव्हा पात्र यादीत नाही असा एरर येतो, त्याचबरोबर ओ टी पीचा प्रॉब्लेम, त्याचबरोबर आधार लिंक नाही आहे म्हणते, बरोबर, असे वेगवेगळे एरर त्या ठिकाणी येत आहेत. सोबतच काही बहिणींना भीती वाटत आहे, ते सगळे पात्र असून सुद्धा त्यांना भीती याची वाटत आहे की लाभ बंद होणार म्हणून भीती वाटत आहे की बाबा आम्ही ekyc केल्यानंतर आमचा लाभ बंद होतो. तर लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही निकषमध्ये बसत असाल तर तुम्हाला घाबरण्याची गरज नाही, तुम्ही तो फॉर्म भरा. अशा मी एक बहिणी नाही, अशा लाखो बहिणी आहे की त्यांना हीच भीती आहे की आपण ekyc केल्यानंतर लाभ बंद होतो होतो. म्हणून ज्या बहिणींकडे सगळंच अवेलेबल आहे, वडील आहे, पती आहे, तर त्यांनी फुल ekyc करा. आणि ज्या बहिणींकडे पती नाही आहे, वडील नाही आहे, अनाथ आहे, मोबाईल नाही आहे, राशन कार्डमध्ये कोणी नाही आहे, सोबत पात्र यादीमध्ये नाव नाही आहे, त्या बहिणीला काहीच करता येणार नाही, म्हणून त्या बहिणींनी हाफ केवायसी करा, हाफ केवायसी करा. ज्या बहिणींचं नाव पात्र यादीमध्ये नाही आहे, त्यांना ओटीपी येत नाही आहेत, या बहिणींसाठी सुद्धा आता आदिती तटकरे मॅम अपडेट करणार आहे. फक्त मी तुम्हाला सांगतोय आजचा दिवस बघा, म्हणजे नऊ नोव्हेंबरची वाट बघूयात, संडे आहे, संडेला काही करणार नाही, दहा नोव्हेंबरची वाट बघूयात आपण. आणि दहा नोव्हेंबरला जर नाही झालं तर मी ज्या पद्धतीने सांगणार तशी तुम्ही ekyc complete करा. पण आता सध्या आपण हाफ आणि फुल दोन्ही ekyc बघणार आहे. हाफ कोणी करावी आणि फुल कोणी करावी ते सुद्धा सांगणार आहे. मग आता आपल्याला ekyc करायची आहे लाडक्या बहिणींनो, बरोबर. तर कुठे जायचं आहे, Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळाला तुम्हाला जायचं आहे. मग तिथे गेल्यानंतर लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ekyc प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करा. याच्यावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचं नवीन वेब पेज तयार होतं. ही जर ekyc तुमच्याकडनं घरून होत नसेल, ही अठरा नोव्हेंबर पर्यंत तुम्हाला करायचंच आहे कोणत्याही हालतीमध्ये, बरोबर. काही करा पण ही करा, नाहीतर तुम्हाला लाभ भेटणार नाही. म्हणून लाडक्या बहिणीनं तुम्ही काय करा, सगळं सांगतो मी तुम्हाला. नेट कॅफेला जा सरळ, भलेही गेले तरी चालेल, शंभर रुपये पन्नास रुपये गेले तरी चालेल, नेट कॅफेला जा, सायबर कॅफेला जा, आधार सेंटरला जा आणि तिथून तुमची ekyc complete करून घ्या, बरोबर. मग तुम्हाला पहिले विचारलाय लाभार्थी आधार क्रमांक, हाफ आणि फुल जी प्रोसिजर आहे आपण बघूया. इथे तुमचा आधार क्रमांक टाका, हा कॅप्चा कोड टाका, मी सहमत आहे वर टिक करा. असं केल्यानंतर तुम्हाला असे काही एरर्स येऊ शकतात की unable to send O T P, सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीमध्ये नाही आहेत, हा आधार क्रमांक मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या यादीत नाही आहे, किंवा we are experiencing high traffic, अशा पद्धतीचा तुम्हाला एरर येऊ शकतो. तर याला तीन ते चारदा रिफ्रेश करा. हंड्रेड पर्सेंट आता साईट आहे ती योग्य पद्धतीने चालत आहे. कोणी म्हणत असेल ब्लँक एरर येत आहे, तर जर ब्लँक एरर आला तर लाडक्या बहिणीनं तुम्ही दुसऱ्या वेब ब्राउझर म्हणून ओपन करा किंवा दुसऱ्या मोबाईलमधून ओपन करा. हंड्रेड पर्सेंट वेबसाईट चालू आहे. आता वेबसाईटमध्ये सध्या एरर नाही आहे, वेबसाईट व्यवस्थित सुरू चालत आहे. मी स्वतः मी स्वतः सकाळी दुपारी कधीही ekyc करतोय. मी आठ तारखेला रात्री ऑलमोस्ट जर बघितलं तर आठ वाजता आठ साडेआठच्या रेंजमध्ये दोन केवायसी केल्या. आज नऊ नोव्हेंबर आहे. मी नऊ नोव्हेंबरला सकाळी हा व्हिडिओ जेव्हा तुम्ही बघत असाल त्याच्या अगोदरच पाच दहा मिनिटं मी दोन तीन केवायसी केल्या. म्हणून सांगतोय लाडक्या बहिणींनो, ekyc प्रक्रिया जी चालू आहे ती योग्य सुरळीत चालू आहे, तुम्ही करा, बरोबर. मग तुम्हाला ओटीपी येईल आणि ओटीपी सबमिट करा. ही झाली हाफ केवायसी.
हाफ केवायसी, बरोबर. आणि मग सरकार म्हणजे आदिती तटकरे मॅम जेव्हा नऊ नऊ नाही दहाला म्हणू आपण, दहा नोव्हेंबरला जेव्हा अपडेट देईल त्या कालावधीमध्ये आपल्याला इथून पुढच्या दोन स्टेप पूर्ण करायच्या. त्या कोणत्या स्टेप आहे मी तुम्हाला इथे सांगतो. म्हणजे हाफ केवायसी कंप्लीट झाली, दोन स्टेप राहिलेल्या आहेत. आणि जरी अठरा नोव्हेंबरपर्यंत वाढ नाही झाली तर हाफ केवायसी वाल्या सुद्धा महिला पात्र असणार आहे, हे मी तुम्हाला इथेच लिहून देतोय. हंड्रेड पर्सेंट लाडक्या बहिणींनो काय असणार आहे, पात्र असणार आहे. आलं लक्षात? त्याच्यानंतर दुसऱ्या स्टेजवर गेलो, वडिलांचा आणि पतींचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. ज्या बहिणींकडे नाही आहे त्या बहिणीने हाफ केवायसी दहा तारखेला अपडेट आली की दहा तारखेला आपण करूयात. समजा नाहीच आली तर लाडक्या बहिणींनो मग वडील आणि पतीच्या जागी कोणाचा आधार क्रमांक द्यावा ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो. सव्वीस पंधरा दहा कॅप्चा कोड टाकला, त्याच्यानंतर मी सहमत आहे वर टिक केले. असे एरर आले तर दोन तीन वेळा करायचं, एरर गायब होतात. मी ओटीपी पाठवावर क्लिक केलं, केल्यानंतर ओटीपी येईल, ओटीपीवर काय करायचं, सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर लाडक्या बहिणींनो पुढच्या स्टेपवर जायचं, पडील पती असेल त्यांचं नाव तिथे येईल. इथे जात प्रवर्ग निवडायचा, तुम्ही ज्या कास्टमध्ये असतात ती कास्ट तुमची निवडायची आहे. इथे तुम्हाला कोणी म्हणेल की हीच निवडा आणि तेच निवडा, नाही, तुमची जी ओरिजिनल कास्ट आहे तीच निवडा. तुम्ही एस सी असेल तर एस सी निवडा, एस टी असेल तर एस टी, ओबीसी असेल तर ओबीसी निवडा, ओपन असेल तर ओपन निवडा. बरोबर, कोणी म्हटलं ओपन आहे तर तुम्ही ओबीसी निवडा असं नाही, कारण इथे बघा ह्या वाचा पॉईंट मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी कारवाई करण्यात तुम्ही पात्र असणार आहे, म्हणजे खोटीची माहिती देऊ नका. त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो इथे पहिला प्रश्न आहे की निवृत्त वेतन घेत नाही किंवा सरकारी कर्मचारी नाही. जर तुम्ही निवृत्त वेतन घेत असाल तर या ठिकाणी काय करा, नाही. निवृत्त वेतन घेत आहे किंवा कर्मचारी असाल तर तुम्ही काय करा, नाही करा. जर तुम्ही घेत नसाल तर या ठिकाणी काय करा, होय करा. बघा लक्षात तुमच्या लाडक्या बहिणींनो की जर तुमच्या फॅमिलीमधलं कुटुंबामधलं कोणीही निवृत्त वेतन घेत नाही किंवा सरकारी कर्मचारी नाही, अशा वेळेस तुम्ही काय करायचं, होय. जर घेत असाल तर नाही. इकडे दिला एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे, तर इथे काय असेल, एक विवाहित असेल, एक अविवाहित असेल, दोन्ही विवाहित असेल, दोन्ही अविवाहित असेल, एक विवाहित असेल आणि एकच असेल एका कुटुंबामध्ये, तर अशा ठिकाणी इथे काय करायचं आहे, होय करायचं आहे आणि सबमिटवर टिक करायचं. सबमिटवर टिक केल्यानंतर तुमचं तुम्हाला अशा पद्धतीचा मेसेज येईल की तुमचे आधार क्रमांक ekyc कंप्लीट झालेली आहे. जर तुम्हाला चेक करायची असेल तर पुन्हा रिफ्रेश करा त्याच पेजला, मग पुन्हा पहिल्या पेजवर जाईल, इथे नंबर टाका, हा कॅप्चा कोड इथे टाका, मी सहमतावर टिक करा, अशा पद्धतीचा तुम-, तुम्हाला मेसेज येईल. बघा लाडक्या बहिणींनो, हे तुमच्यासाठी शेवटची संधी होती आणि या संधीचं जर तुम्ही सोनं केलं नाही, अठरा नोव्हेंबरपर्यंत तुमची ekyc कंप्लीट झाली नाही तर तुम्ही समजून घ्या तुमचा लाभ बंद होणार आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो लवकरात लवकर लवकरात लवकर तुम्ही काय करा, तुमची ekyc प्रक्रिया कंप्लीट करा. आणि इतकं मी तुम्हाला तळमळीने सांगतोय लाडक्या बहिणींनो, तर प्लीज करून ज्या बहिणींची ekyc बाकी आहे त्या बहिणींनी ekyc करू घ्या, हाफ तरी करा, फुलही करा. ज्या बहिणींकडे हाफ अवेलेबल आहे हाफ करा, ज्या बहिणींची फुल होऊ शकते त्या बहिणींनी फुल करा, नाहीतर तुमचा लाभ बंद होऊ शकतो. तर लाडक्या बहिणींनो महाराष्ट्रातील सर्वच बहिणींपर्यंत या संधीला पोहोचवा, जेणेकरून ही लाडकी बहीण योजना कधीच बंद होणार नाही. आणि लाडक्या बहिणींनो तुम्हाला हा जो लाभ आहे आता कंटिन्युअस पुढे भेटत राहणार आहे आणि नोव्हेंबरसाठी तर अत्यंत महत्त्वाचा असणार ekyc, म्हणून ती करा. आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.